रेल चल चालत असते, अशा ठिकाणी इन्व्हेस्टरसाठी खूप चांगली एक सुवर्ण संधी आलेली आहे. आणि इथले जे काही बिल्डर आहेत, मिस्टर खुशाल दोडके सर, जे सी ई ओ आहेत सनशाईन
इन्फ्रा.
कंपनीचे, हां, तर आपण त्यांची एक छोटीशी मुलाखत लावणार आहोत. तर आपण ही मुलाखत आवर्जून पाहावं, जी आपल्या फायद्याची ठरणार आहे आणि आपल्याला याचा निश्चितच बेनिफिट मिळेल. तर आपण घेऊ आपण खुशाल दोडके सरांची एक छोटीशी मुलाखत. सर नमस्कार.
नमस्कार, माझं नाव खुशाल. मी सनशाईन इन्फ्रा founder and C M D. मागील दहा वर्षापासून मी हा रिअल इस्टेट बिझनेस करतो आहे. चंद्रपूर, यवतमाळ, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, सावनेर, कोंढाळी, अमरावती या सगळ्या लोकांचा बराच या ऑरेंज सिटीमध्ये फायदा करून दिलेला आहे. आजच्या डेटला आपलं जे लेआउट्स आहे ते बुट्टीबोरीच्या पहिले समृद्धी महामार्गावर आहे आणि बरंच लोकांना इथे फायदा झालेला आहे. आज यवतमाळचे आमचे काही परिचित लोक आले आहे, आमचे रिलेटिव्ह आले, त्यांनाही आम्ही सगळ्या गोष्टीचा आज आढावा करून दिला, साईट व्हिजिट करून दिली. त्याच्यामुळे निश्चितच तुम्ही या, तुम्ही बघा आणि या लेआउटला आवर्जून बघा एकदा.
सर, माझा असा पहिला प्रश्न आहे की आपलं हे जे काम आपण जे सुरू केलं, याला आपल्याला किती अनुभव आहे, म्हणजे किती वर्षापासून करत आहे काम या क्षेत्रात?
मी मी एक एज्युकेशनमध्ये म्हणजे एक सिव्हिल इंजिनियर आहे. मागील दहा वर्षापासून मी रिअल इस्टेटचा हा बिझनेस करतो. हा बिझनेस करत असताना आम्ही ग्राहकाची कसा फायदा होईल, ग्राहकांना कसा बेनिफिट होईल या गोष्टीला आम्ही मद्देनजर ठेवलं. त्याच्यामुळे बऱ्याचशा लोकांचा फायदा झाला. इथे पुढेही बऱ्याचशा लोकांचा फायदा होईल.
होय.
आणि अनुभव असा आहे की तुम्ही मला छोट्यातली छोटी गोष्ट विचारा याच्यातली किंवा मोठ्यातली मोठी गोष्ट विचारा, तर मी तुम्हाला ते सांगू शकतो.
हो सर, जसं आता एखादा क्लायंट आहे यवतमाळहून येणारा किंवा चंद्रपूरचा असेल किंवा वर्धेचा असेल, आणि त्यांना आपण काय काय सुविधा पुरवणार आहात, म्हणजे डॉक्युमेंटच्या बाबतीत म्हणा किंवा आपल्या हेल्पच्या बाबतीत म्हणा किंवा लेआउटच्या बाबतीत?
हा हा आम्ही चंद्रपूर यवतमाळचं जर क्लायंट राहिला तर आम्ही फोर व्हीलर अवेलेबल करून देत असतो त्यांच्या होमटाऊनमधून. त्याच्यानंतर इथून आम्ही आमचा एक सिनियर येत असते, तिथे तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगून देते. कसं आहे की कुठेही प्रॉपर्टी घेताना सगळ्यात पहिलेचं बेनिफिट असते की मी जर प्रॉपर्टी कुठे घेत आहे तर त्याच्या आजूबाजूला काय आहे. फॉर एक्झाम्पल, एखादी मोठी टाउनशिप बनेल तर रेट वाढेल आणि एखादी झोपडपट्टी बनेल तर रेट कमी होईल.
हां, महत्त्वाचं. बरं. नाही ना, बरं.
तर तेच आमचे लोक तुम्हाला सांगताय की आजूबाजूला काय आहे. जसं आपल्या लेआउटच्या बाजूला मियान आहे, त्याच्यानंतर तिसरा आउटर रिंग रोड आहे, किती रुपये सँक्शन झाले आहे, कधीपर्यंत डेव्हलप होणार आहे, याचा किती जी आर निघाला आहे, कोणत्या कॉन्ट्रॅक्टरला काम केलेलं आहे, किती पैसे त्याला आतापर्यंत दिलेले आहे, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही तुम्हाला सांगू शकतो.
ठीक. अच्छा, आपल्या कंपनीचं नाव वगैरे?
सनशाईन इन्फ्रा प्रायव्हेट लिमिटेड आपली कंपनी आहे. आपली कंपनी ही एक प्रायव्हेट लिमिटेड कंपनी असून ट्रस्टेबल कंपनी आहे.
बरं, एखादा आता जसं आपण त्यांना लोन वगैरे कसं अवेलेबल करून देता?
आपल्याकडे ऐंशी नव्वद पर्सेंट बँकेचं लोन आहे. हे सगळ्या प्रोसेस आम्हीच करून देतोय. आमच्या ऑफिसच्या लोक सगळ्या गोष्टी करून देतात.
म्हणजे क्लायंट जेव्हा येतो तेव्हा त्यांना फक्त बुकिंगसाठी किती पैसे द्यावा लागेल आणि त्याचा अमाऊंट किती भरावा लागेल?
त्याला एकवीस हजार रुपये बुकिंग अमाऊंटला द्यावं लागते, वीस पर्सेंटचा डाऊन पेमेंट करावं लागते आणि ऐंशी पर्सेंट हे बँकेतून त्याला फायनान्स होते.
ठीक, ते आपण करून देत आहे.
आम्ही करून देतो ते सगळं.
अच्छा, आणि आपल्या लेआउटची प्राईस कुठून सुरू आहे?
आपल्या लेआउटची प्राईस जी आहे ते सतराशे रुपये पर स्क्वेअर फीट आहे. त्याच्यामध्ये एन एम आर डी असल्यामुळे सगळं cement road, electricity, water supply, street light, drainage line पासून सगळ्या गोष्टी आपण त्याच्यात डेव्हलपमेंट करून देतो. आर एल काढून देतो आणि रजिस्ट्री करून देतो आणि बँक फायनान्सही त्याला करून देतो.
करून देता. म्हणजे सगळ्या सुविधा सुविधायुक्त असा आपला हा लेआउट.
सुविधा हा सुविधायुक्त लेआउट आहे सगळं आणि एकदम चांगल्या प्राईम लोकेशनवर आहे.
हां, प्राईम लोकेशन आहे, आजूबाजूला कॉलेजेस आहे.
हा एक मोठं तुलसीराम गायकवाड कॉलेज आहे.
अच्छा,
दोनशे फुटाचा डीपी रोड निघालेला आहे. बुटीबोरी सिटीला लागून आहे. आजूबाजूला सगळे घरं बनवून राहिलेले आहे.
आणि हा वर्धा रोडलाच लागून आहे,
वर्धा रोडला लागून आहे. वर्धा रोड पासून तिसरं शेत येते आपलं.
म्हणजे अर्धा किलोमीटरला.
हा अर्धा किलोमीटरला आहे.
आणि बाकी समोर काय आहे मग आर डी ओचं काय वगैरे?
डी आर डी ओ आहे.
डी ओ, हां.
आपल्या लेआउटच्या अगदी समोर डी आर डी ओ आहे. डी आर डी ओलाच लागून आपलं लेआउट आहे.
आणि बाजूला एक आणखी एक प्रकल्प सुरू आहे बहुतेक मेट्रोचा.
हा मेट्रो चालूच आहे.
हां, आणि हे येणार आहे वाटतं ना, काय म्हणतो आपण त्याला, डी मार्ट.
डी मार्ट. हा डी मार्ट आहे आपल्या लेआउटला सँक्शन झालेला आहे. समोरच्या भागाला डी मार्ट येत आहे सहा एकरमध्ये.
मग आपलंच लेआउट का घ्यावा लोकांनी, म्हणजे याच्यात यात काय एवढी सुविधा काय आहे असं लोकांना का वाटावं?
प्रत्येक ग्राहकाला असं वाटते की मला दोन पैशांनी स्वस्त कुठं मिळावं, तर त्यांनी मार्केटचे रेट चेक करावे मोहगावमध्ये आणि आपले रेट चेक करावे.
हां,
फरक इतकाच आहे की कोणी कन्व्हिन्स करून दोन पैसे महाग विकते, कोणी तीच प्रॉपर्टी दोन पैशांनी स्वस्त विकते म्हणून ते लवकर खपते.
अच्छा.
म्हणून आपल्या लेआउटला विकायसाठी फक्त दोन महिने लागते. त्याच्यात आता आपल्याला दोन महिने झालेले आहे. आता त्याच्यामध्ये खूप शिल्लक म्हणजे खूपच कमी प्लॉट शिल्लक राहिलेले आहे. आता आपण पुन्हा नवीन लेआउट टाकलं ते पण आपण दोन महिन्यात विकून टाकू.
अच्छा, म्हणजे एकंदरीत समजा आप आपला हा जो लेआउट आहे हा दोन महिन्यामध्ये संपेल.
हा सम एक लेआउट आपला ऑलरेडी संपलेला आहे. त्याच्यात दोन तीन प्लॉट बाकी आहे. एका लेआउटला आपण आता लॉन्च करू.
अच्छा, आणि तर मित्रांनो, हे आहेत यंग बिल्डर खुशाल भाऊ दोडके आणि यांचा एम आहे की हे दोन महिन्यातच त्यांचे ते पूर्ण लेआउट ते काढणार आहेत आणि शॉर्ट शॉर्ट आउट करतील आणि हंड्रेड पर्सेंट होईल, कारण यवतमाळ, चंद्रपूर, वर्धा, नागपूर सारखे इकडले सगळे क्लायंट इथे येऊन व्हिजिट देत आहेत, बुकिंग करत आहेत आणि आपला आपला प्लॉट बुक करत आहेत.
सोल्ड आउट करतात, बुक करत आहे.
तर मी सगळ्यांना, म्हणजे जे कोणी इन्व्हेस्टर असेल, ज्यांना भविष्यात आपल्या मुलाबाळाचं भविष्य बा बघायचं असेल, त्यांनी आत्ता सतराशेचा जो भाव आहे, सतराशे, अठराशे, एकोणीसशे या भावामध्ये आत्ता करून टाकायला पाहिजे इन्व्हेस्ट, जेणेकरून त्यांच्या भविष्यामध्ये त्याचा फायदा होईल, त्यांना लाभ मिळेल. हे होते.